टेंभुर्णी येथे प्रहार संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री फडनविस, सदाभाऊ खोत व जयाजी सूर्यवंशी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्यविधी हागणदारीमध्ये करून पुतळ्यांचे दहन करण्यात आले. प्रहार संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडनविस, सदाभाऊ खोत, जयाजी सूर्यवंशी यांच्या पुतळ्यांची अंत्ययात्रा काढून अंत्यविधी हागणदारीमध्ये करण्यात आले.
पहिलं पण असंच गोळा करून दिला, आता पण गिरे बाबा.
आंदोलन प्रहार संघटनेचे अतुल खुपसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आले. आंदोलनाप्रसंगी प्रहार अपंग संघटनेचे जिल्हाध्यक्षा संजीवनीताई बारंगुदे, दत्ता मस्के, विठ्ठल मस्के, रामभाऊ खटके, विजय खटके, धनु भगत, अनिल जाधव, पवन पाटील, विजय भगत, लक्ष्मण जाधव, अभिमान जाधव, काका चव्हाण, ईश्वर धनक, राहुल अनभुले, अविनाश पाटील, कुबेर गव्हाणे, रमेश पाटील, संतोष पाटील, दीपक पाटील, गोरख देशमुख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.